नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता सध्या वडकी तळेवाडी या मैदानावरती. मित्रांनो, या ठिकाणी पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत त्याचा भाग दुसरा आहे. मित्रांनो, जयंत केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी असणारा छत्रपती संभाजीनगरचा चिमण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळताना दिसेल चिमण्या?
आज नियोजन दादाच्या पाखऱ्याबरोबर आहे.
बर, म्हणजे शेवळ्याबांच्या पाखरेबरोबर आपल्याला चिमण्या पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले वडकी तळेवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड वडकी पुणे यांचा हरण्यासुद्धा मैदानात आलाय. आणि त्याचं नाव काय दादा?
सुंदर.
सुंदर पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. कसं काय नियोजन आहे दोघांचं?
दादांनी नियोजन केलेलं आहे यांचं.
बरं, दादांनी नियोजन केलं मित्रांनो त्यांचं. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. कसं आहे नियोजन?
ते आज पहिल्यांदाच केलेलं आहे नियोजन.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. काका नमस्ते.
नमस्ते.
आज किती बैल आणलीत मैदानामध्ये?
दोन आहेत, दोन.
दोन. कोणती कोणती?
पैंजण आणि गुरु.
मित्रांनो, पैंजण आणि गुरु आणलाय. कसं नियोजन आहे पैंजणचं?
पैंजण इथलं ह्याचा बैल आहे आबू काळेंच्या ह्यांचा.
आणि गुरु कुणाबरोबर दिसेल पळताना?
गुरु आता दिसेनच की सुंदर बरं आहे.
बरं बरं.
मर्डेकर, राहुल मर्डेकरांची.
बरं बरं, मग सुंदर अशी बैलजोडी पळताना दिसेल मित्रांनो. सध्या गुरुची जबरदस्त बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चा आहे, एक नंबर पळतो तो. चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
Thank you.
दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
प्रतीक बोराटे.
कुठलं गाव?
डोरलेवाडी.
मित्रांनो, डोरलेवाडीचा हरण्या आहे बघा. कसं काय नियोजन आहे डोरलेवाडीच्या हरण्याचं आज?
झालं अचानक नियोजन इथला बोरचं आहे.
बोरचा बैलाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
रमेश पवार.
आणि कुणा घेऊन आलाय?
आज वादळ.
वादळ. आणि दुसरा अजून?
सोन्या.
सोन्या. मित्रांनो, हा सोन्या आहे. बरं, आणि वादळ कुणाबरोबर पळणार आहे आज?
सोन्या घरची गाडी पण.
घरचीच गाडी पळवणार आहे. मित्रांनो, हा सोन्या आहे बघा लोणी भापकरची, ह्याची पण खूप चर्चा आहे. किती जाती हो?
दुसरा झाला.
दुसरा झाला का आता? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीकरांचा चिक्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे दादा, कुणाबरोबर पळणार आहे आज?
घरचीच गाडी.
दुसरा कोणता बैल आणलाय?
सावकार.
सावकार पण आलाय मुळशीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बोंगवली बोरचा राहुल्या पण आलाय बघा. काय कसं काय नियोजन आहे दादा?
चांगलं नियोजन.
कोणाबरोबर पळेल अंदाज?
नाही सांगता.
नाही सांगतायत. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रज्वल शेठ दगडे. काय सांगाल आज प्रज्वल, कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर कोण पळणार आहे?
वैभवने केलं नियोजन, पण चांगलं नियोजन आहे.
बरं बरं, म्हणजे लक्ष कोणाबरोबर दिसेल पळताना?
चांगलंच बैल आहे.
सांगून टाका की आता पायरा सगळ्यांना.
शिरसोडीकरांची रायफल.
वा, सुंदर असा पायरा करण्यात आलाय. चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज राजा आणि सम्राट आहे.
मित्रांनो, राजा आणि सम्राट दाखल झालेले आहेत मैदानामध्ये. कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी आहे.
हीच गाडी पळणार आहे?
हा, आणि चिमण्या पण आणले.
चिमण्या पण तिन्ही बैल आणलीत का आज?
हा, तिन्ही बैल आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला भाई.
धन्यवाद.
नाव काय आहे दादा?
पिस्तूल. गाव कुठलं?
मुळशी नांदे.
मुळशी नांदे. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आज मुळशीतलीच गाव बैल.
मुळशीतलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सावकार पण आलाय. सावकारचं गाव कुठलं दादा?
आष्टे सातारा.
आष्टे सातारा. बरंच लांब आला दादा.
हो.
अजून कोणता बैल आणलाय?
तो पुणेवाल्यांचा आहे.
बरं बरं. आज कसा कोणाबरोबर पळणार आहे सावकार?
तो पुण्याला मुळशीवाल्यांचा बैल आहे.
बरं, त्याच्याबरोबर पळणार आहे.
त्याच्याबरोबर पळणार आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर. मयूर शेठ, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
जुना आणि पारंपरिक मैदान आहे. पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं सुंदर असं मैदान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हां.
मैदानात सांगायचं झालं की वडकी म्हणजे या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातलं माहेरघर आहे. या ठिकाणी आपल्याला सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान बघायला मिळणार आहे. तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक रती महारथी या मैदानात उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आता थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचा राजासुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज कसं नियोजन आहे?
नियोजन.
बरं बरं. कोणाबरोबर पळताना दिसेल अंदाज?
नाही काय सांगतो.
बरं बरं.
चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या पण मैदानात दाखल झाला आहे. कसं आहे नियोजन? हां, कोणी केलं? बरं बरं. आणि ते पलीकडच्याच नाव? बिरजा. बरं बरं. कसं नियोजन आहे चिक्याचं? कोणाबरोबर नियोजन आहे? माहीत नाही. बरं, चल शुभेच्छा. मित्रांनो, मोरूचीकरांचा बादल पण आलाय. दादा, तुमचं नाव काय हो?
विजय जवळकर.
बरं बरं. आणि कोणाबरोबर पाळणार आहे बादल? नियोजन पायरा माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा असू दे. चला बाजी बघा मित्रांनो. हां, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे, दैवत शेठ गोवेकर. नमस्ते. काय सांगाल, आज कोणाकोणा घेऊन आला? बैल कोणते कोणते आणलेत?
बैजान बावरे.
बैजा आणि बावऱ्या. बावऱ्याचं कसं काय नियोजन आहे?
बावरे आणि आपल्या ह्यांचा अजित भाऊ बेगड्यांचा लक्ष.
लक्ष पाळणार आहे, नवीन खरेदी आणि बैजा बरोबर?
हा. बैजाबर दादांना केलाय पायरा पृथ्वी.
दादांनी केलाय. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काका, आली का मैदानात बैल? बरं बरं. ह्याचं नाव का सांगा की प्रेक्षक.
पैंजण नाव आहे.
मित्रांनो, पैंजण आहे. ही कुठली खरेदी काका?
अंबरदरी म्हणून साताऱ्यातली.
साताऱ्यातली खरेदी. आणि दुसरा कोणता आणलाय?
हा गुरु.
गुरु आहे मित्रांनो हा. आणि ही कुठली खरेदी गुरु?
गुरु ही काशिंबेग, वडगाव काशिंबेग.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला काका.
Thank you.
मित्र, ह्याचं नाव काय? थायमान. कुठलं गाव थायमानचं? हां, सुसगाव. कोणाबरोबर पाळणार आहेस थायमान?
पायरा भावानी केला, माहिती नाही.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय ह्याचं? चॉकलेट. गाव कुठलं चॉकलेटचं? वडकीचं. कुणाबरोबर पाळणार आहे दादा चॉकलेट?
गरुड चिंचनेरचा.
बरं बरं. गरुड आहे का चिंचण्याचा? बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते. नाव काय याचं? बाबल्या बाई. गाव कुठलं बाबल्याचं? हडपसरचं. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
भावाला पाहिला.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हरण्या पण आलाय. गाव कुठलं आहे हरण्याचं? वडकीकरांचा हरण्या आहे. कसं काय नियोजन आहे मित्रा? फलटणचा इंद्र आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, किवळ्यातला शंभू पण आलाय मैदानामध्ये. ते नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
शुभम बंडलकर.
बरं बरं. आणि आज कोणती बैल आणलीत मैदानात?
मावळकरांचा राम आणला.
राम आहे. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन सुद्धा आलाय मैदानामध्ये. कसं आहे आज अर्जुनचं नियोजन दादा?
ताईंनी केलंय का नियोजन? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, अर्जुन सुद्धा दाखल झाला मैदानात. मित्रांनो, सोन्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे सोन्याचं दादा?
किरण शेटने.
किरण शेटने केलंय. बरं बरं. किरण शेट, कसं काय सोन्याचं नियोजन?
मुंबईचा शिवा म्हणून बैल आहे.
मुंबईचा शिवा म्हणून बैल आहे. बरं बरं. कधी निघाला होता?
आता जवळ आहे आपल्या.
जवळ किती, 10 किलोमीटर असेल? 20 एक 10. बरं बरं, चला, शुभेच्छा. हो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. हो, रामा पण आलाय मैदानामध्ये. कसं काय नियोजन आहे आज रामाचं?
आजच्याला भावाने केलं.
भावाने केले. गाव कुठलं रामाचं?
माहूर.
माहूरचा राम आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, अर्जुन सुद्धा आता फाटी दाखवून चाललाय बघा निवाराच्या ठिकाणी. मल्हार पण आलाय. मल्हारचं गाव कुठलं दादा?
टाकळी.
टाकळीचा मल्हार आहे. कुणाबरोबर पाळणार आहे आज? नियोजन कसं काय?
नियोजन घरचाच गाडी आहे.
घरची. पलीकडचेच नाव काय?
मदिने.
मदिन्याबरोबर पाळणार आहे. टाकळी कुठली तुमची गाव?
राहू.
राहू, तालुका?
दौंड.
दौंड. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सावकार आहे. कुणा घेऊन आलास?
लाल्याबाई आणि बकासूर.
मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर आणि लाल्याबाई. लाल्याचं कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
त्या दिवशी नाही का आंग्रेवाडीला गाडी पडली?
बरं बरं.
तीच.
तीच.
तांडव.
तांडव आणि लाल्या. आणि बकासूर आणि कोण पळणार आहे?
हरण्या.
हरण्या. मित्रांनो, बकासूर आणि अमोलदादांचा हरण्या पळताना दिसणार आहे आपल्याला. ए, आज कोणती कोणती बैल आणलेत?
सर्जन, शिवा.
शिवा आणि सर्जाचा पायरा कोणाबरोबर आहे?
शिवा.
आणि दुसरा अजून तेवढी दोनच आणलेत का?
नाही, सुंदर एक आहे.
सुंदर एक आहे. सुंदर कोणाबरोबर पाळणार आहे?
सुंदर
बुलेट. बरं बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानावरती दाखल झालेला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेशप्पा भाडळे, सोनाई गार्डन यांचा चंदर पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे रे आज?
आज बेगड्यांचा मिल्खा.
बेगड्यांचा मिल्खा बरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.